सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज.
शिक्षकेतर कर्मचारी आणि तुम्ही सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या सर्वांच्या मार्फत त्यांनी सुरुवातीला आपण हार्दिक हार्दिक स्वागत करूया. आनंददायी टाळ्या वाजवून आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया. खुशी की तालिया सुरू कर. तर पहा, आपल्या बापूंनी विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय असं कार्य केलेलं आहे आणि त्या कार्याची पोचपावती म्हणून त्यांना अनेक पुरस्कार प्राप्त कार्यकर्ता म्हणून त्यांना पुरस्कार प्राप्त झालेला आहे. त्याच पद्धतीने सावित्रीबाई फुले सामाजिक विकास संस्था डिस्कळ, तालुका खटाव, जिल्हा सातारा यांच्याकडून सुद्धा राज्यस्तरीय ज्ञानज्योती पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. त्याच पद्धतीनं माणदेश फाउंडेशन पुणे यांच्याकडूनही सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांना पुरस्काराने गौरवण्यात आलेला आहे. जिल्हा विशेष समाज कल्याण कार्यालय, जिल्हा विशेष समाज कल्याण अधिकारी सातारा यांच्याकडूनही त्यांना आदर्श संस्थाचालक पुरस्कार प्राप्त झालेला आहे. त्याच पद्धतीनं शांताई फाउंडेशन मुंबई व श्री गाडगे महाराज विद्यालय कुर्ला यांच्याकडून सुद्धा आदर्श संचालक हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. आणि परवाच काहीच दिवसापूर्वी DSP news channel मार्फत त्यांना राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार प्राप्त झालेला आहे. तर असे बहुआयामी असं व्यक्तिमत्व या ठिकाणी शिवाजीराव महानवर स्वरूप बापू यांना विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आलेले आहे. तर असे बहुआयामी व्यक्ती असं महत्व असणारे आपले बापू त्यांना विविध पुरस्कार मिळाले, त्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यासाठी उपस्थित असणारे दडस सर आणि शिक्षण क्षेत्रामध्येच कार्य करत असणाऱ्या मॅडम या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करून मी या ठिकाणी प्रास्ताविक संपवतो.
एक आगळ्या वेगळ्या कार्यक्रमासाठी आम्ही या ठिकाणी दडस सरांसोबत आलेलो आहोत, तो म्हणजे आदरणीय बापूंचा सन्मान. दडस सरांच्याच कार्यक्रमात एवढी या ठिकाणी बोलताना पाहिलेलं होतं. त्यांचा माझा एवढा काहीसा परिचय नाही, परंतु आता 5 मिनिटामध्ये त्यांनी जे दाखवलं आम्हाला, त्यांनी जे निर्माण केलेलं वैभव आहे ते 5 मिनिटात आम्ही बघितलं. आणि खरंच एखाद्या ग्रामीण भागामध्ये एखादी साधी व्यक्ती एवढं मोठं वैभव निर्माण करू शकते हे पाहूनच आम्ही खरं तर दोघे सुद्धा भारावून गेलो आता. तर खरंच म्हणजे अभिमान वाटावा असं हे कार्य आहे. तुम्ही सर्वजण आता वेगवेगळ्या ठिकाणावरून या ठिकाणी आला असाल शाळा शिक्षण घेण्यासाठी. तर 1978 चाळीसच्या काळात, 1848च्या काळात ज्याप्रमाणे ह्यांनी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी जे कार्य केलं होतं त्याच पद्धतीचं, त्याच तोडीचं हे कार्य मला तरी वाटतं. आणि या त्यांच्या कार्याची दखल घेऊनच शासनाने त्यांना हा पुरस्कार जाहीर केलेला आहे. खरंच हे खूप बहुमोल असं कार्य आहे आणि अजूनही बापूंच्या हातून याच पद्धतीनं अजून कार्य होईल. त्यांना पुढील आयुष्यासाठी खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
जिल्ह्यातलं माण तालुक्यातलं माणदेशी रत्न, आमचे मार्गदर्शक गुरुवर्य, थोडक्यात लहान मूल आपल्या आईच्या बोटाला धरून चालायला शिकतं त्या पद्धतीनं ज्यांच्या मार्गदर्शनामुळं आज आम्ही शैक्षणिक, सहकार आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतोय, असे आमचे गुरुवर्य, मार्गदर्शक, पालक आदरणीय बापू म्हणजेच माननीय शिवाजीराव आबासो महानवर सर. खरं तर बापू या आणि आपल्याला माहीत आहे, इतिहासामध्ये महात्मा गांधी यांना अखंड भारत आदराने बापू म्हणत होता. आणि आता ज्या धायगुडे मॅडम बोलल्या त्या फलटणच्या आहेत. दुसऱ्या या ठिकाणी मॅडम आहेत त्या आदरणीय खाडे मॅडम, या आपल्या युनिटचे मुख्याध्यापक आदरणीय गोरे सर, त्यांच्या समवेत असणारे आमचे सन्मित्र, ज्यांनी आम्ही D.Ed एकत्र केलं ते आमचे अगदी जिवलग मित्र सन्माननीय जयकुमारजी जयप्रकाशजी काळे सर, आणि त्याचबरोबर इथं उपस्थित असणारे श्री इनामदार सर असतील, तुमचे अधीक्षक महानवर सर असतील. मुलांनो, तुम्हाला वाटतं की आज बापू इथं बसले आणि हे एवढं उभं करत असताना त्यांनी कष्ट केलेलं आहे. आता तुमचंच उदाहरण सांगतो, तुम्हाला वाटेल आम्ही घरापासून एवढ्या लांब राहतोय, आम्ही इथं शिकतोय, आम्हाला कष्ट करावे लागत आहेत. पण तुमच्या आमच्यापेक्षाही खूप मोठा संघर्ष ज्या व्यक्तिमत्वाने केलेला आहे ते व्यक्तिमत्व म्हणजे आपल्या समोरचे बापू आहे. मी स्वतः विद्यार्थी असताना प्रत्येक गोष्ट त्यांना विचारत होतो आणि ते मला सांगत होते, मार्गदर्शन करत होते. त्यांनी सांगितलेल्या मार्गदर्शनाच्या वाटेवर चालत राहिलो, चालत राहिलो, चालत राहिलो आणि त्या मार्गदर्शनामुळं आज एक शिक्षक म्हणून, आज एक संचालक म्हणून, आज एक व्हाईस चेअरमन म्हणून आणि एवढंच नव्हे तर एक समाजाचा घटक म्हणून एक मी उभा आहे. म्हणजे आपल्याला कुणीतरी जीवनामध्ये मार्गदर्शन देणारा खूप महत्वाचं असतं. तुमचं खूप मोठं नशीब आहे की तुम्हाला बापूंसारखे मार्गदर्शक मिळाले. आज स्वतःचा संसार कुणीही करतं, पण स्वतःच्या संसाराबरोबर समाजातल्या अनेक घटकांचे संसार उभं करण्याचं काम ज्यांच्या माध्यमातून घडतंय ते म्हणजे बापू. बापूंच्या विषयी किती बोलावं, आता आपण पाहिले एक नव्हे, दोन नव्हे, तब्बल 7 ते 8 पुरस्कार बापूंना या ठिकाणी दिले आहे. मी सकाळी बापूंशी बोलताना सर बोललो की बापू, यदा कदाचित बऱ्याच वेळा आपण बघतो की मॅडम पुरस्कारामुळे माणसाची उंची वाढते, परंतु बापू हे व्यक्तिमत्व असं आहे की त्यांच्या कार्यकर्तृत्वानं आणि त्यांच्या कार्यानं त्या पुरस्काराची उंची वाढते, एवढे मोठे बापू आपल्यासाठी आहे. आणि म्हणून नुकताच त्यांना परवा दिवशी DSP YouTube channel, जो आपला आधारस्तंभ आपण ज्याला म्हणतो, चौथा स्तंभ म्हणतो, जो मीडिया म्हणून काम करतो, त्या DSP YouTube चॅनलनं त्यांना राज्यस्तरीय समाजभूषण, बघा समाजभूषण म्हणजे समाजाचं भूषण म्हणून जो काय पुरस्कार दिला, त्या पुरस्काराच्या निमित्तानं आज तमाम येळेवाडी, येळेवाडीचे परिसर, बिजवडी, बिजवडी पंचक्रोशी आणि आमच्या शिक्षण क्षेत्रामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे की खरंच हे समाजाचं भूषण हे समाजाला पुढे घेऊन जाण्यासाठी, महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी बापूंच्या माध्यमातून आज येळेवाडीसारख्या अत्यंत ग्रामीण भागामध्ये, जिथं मॅडम दवाखाना सुद्धा नाही, अशा भागामध्ये एवढ्या मुलांचं पालनपोषण करायचं ही खूप मोठी गोष्ट ज्यांच्या मार्गदर्शनानं, ज्यांच्या माध्यमातून घडते ते आमचे बापू. आणि विशेष म्हणजे मगाशी मॅडम म्हटल्या की बापूंनी, सरांनी हे वैभव उभं केलंय, त्यांच्या चिरंजीवाचं नाव सुद्धा त्यांनी वैभव ठेवलंय. त्यांच्या साथीला असणाऱ्या त्यांच्या सौभाग्यवती आणि ज्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही अंगणवाडीमध्ये सुकडी खाल्ली, शिकलो, त्या आमच्या शिक्षिका म्हणजे त्यांच्या सौभाग्यवती सौ सुरेखा महानवर मॅडम. म्हणजे एवढा जवळचा ऋणानुबंध आहे.
खूप जवळचा ऋणानुबंध आहे आणि त्या ऋणानुबंधाचा जसं की परिसाचा स्पर्श झाल्यानंतर लोखंडाचं सोनं होतं, तसं ही सोन्यासारखी माणसं, नवे नवे परिसासारखी माणसं या माणसांच्या स्पर्शामुळं आज आमचं जीवनाचं सोनं झालं, जीवनाचं सोनं झालं. अशा या बापूंना आज या ठिकाणी तमाम सातारा जिल्ह्यातल्या प्राथमिक शिक्षक समितीच्या आमचे राज्याचे नेते उदयराव शिंदे असतील, त्याचबरोबर आमचे जिल्हाध्यक्ष विश्वंभर रणगाडे सर असतील, तालुकाध्यक्ष संतोष घोडके सर असतील, या सर्व शिक्षण समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि परमेश्वराने त्यांना या पुढच्या काळामध्ये उदंड आयुष्य देऊन अजूनही त्यांचं मार्गदर्शन आमच्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तिमत्वाला मिळत राहो अशा प्रकारची इच्छा आणि अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गाडगे बाबा.
जो कार्यक्रम आयोजित केला ते आमचे MD दडस सर, मुलांनो, हे आपल्याच गावातले आहेत आणि तुमच्यासारखेच इथं गावामध्ये शिकलेले आहेत. ते शिकत असताना, हे सर्व करीत असताना त्यांना मार्गदर्शन करण्याची मला संधी मिळाली. असे अनेक विद्यार्थी मी इथं घडवलेले आहेत, इथले घडवलेले आहेत, गाव घडवलेलं आहे. गावात पण बरेचसे प्राध्यापक केलेले आहेत, बरेचशा लोकांना डायरेक्शन दिलेलं आहे, गावचे शिक्षक बरेचसे तयार केलेले आहेत आणि मार्गदर्शन करण्याचं काम मी केलेलं आहे. त्या लोकांना काही करता म्हणजे जे रस्ताच माहीत नव्हता अशा लोकांना रस्ता दाखवण्याचं काम मी वेळोवेळी या ठिकाणी केलेलं आहे. हे करीत असताना मला समाजाने खूप मोठं केलं. समाजाचं ऋण मी या मुलांच्या रूपानं यांना यांच्यावरती संस्कार आणि सर्व काही करून मी माझ्या आयुष्याची वाटचाल पुढे चालवत आहे. सद्गुरू गाडगेबाबांनी गोरगरिबांच्या मुलासाठी शाळा काढल्या, त्याच्याप्रमाणे त्यांनी जे केलं, गोरगरीब मुलांना संस्कार दिले, समाजाची सेवा केली. ते कधी देवळात गेले नाही, देवाची पूजा केली नाही, परंतु त्यांनी समाजाची सेवा केली. सेवा करीत असताना त्यांच्या डोक्यात आलं की गोरगरीब मुलांची कशी सेवा करावी, म्हणून गाडगे महाराज मिशनची स्थापना स्वतः केली आणि ह्या शाळा काढल्या. आमच्या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 105 शाळा आहेत आणि विद्यालय आहेत, हॉस्टेल आहेत, निवासी शाळा आहेत.
अशीच मुलं प्रत्येक शाळेमध्ये सांभाळली जातात, त्यांचं पालनपोषण केलं जातं आणि निस्पृह गाडगेबाबाच्या तत्वाप्रमाणे काम केलं जातं. मॅडम, गाडगेबाबाचा आणि कर्मवीर अण्णांचा खूप जवळचा संबंध होता. कर्मवीर अण्णांना जागा देण्याचं काम कर्मवीरांना मदत करण्याचं काम गाडगेबाबांनी खूप केलेलं आहे, परंतु ही नवीन पिढी आहे त्यांना हे माहीत नाही. आम्ही जवळून गाडगेबाबाच्या सहवासात असणारी मंडळी त्यांच्याकडून आम्ही खूप ऐकलेलं आहे, खूप खूप अण्णांना मदत केलेली आहे आणि अण्णांना सहकार्य करण्याचं काम गाडगेबाबांनी केलेलं आहे. आणि जगामध्ये आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये गाडगेबाबाचं काम ते स्वतः करीत असताना कीर्तनातून कर्मवीरांनाचं नाव नेहमी काढत असत आणि कर्मवीरांना गोरगरिबाची मुलं शिकवतायत, त्यांना तुम्ही मदत करा असं जाहीर कीर्तनातून ते सांगायचे. आणि आज कर्मवीर भाऊराव पाटील ही संस्था महाराष्ट्रात नव्हे देशामध्ये काम करते आहे. खूप तुम्ही आम्ही खूप भाग्यवान आहोत, अशा संतांच्या शाखेमध्ये आपण काम करत आहोत आणि सेवा करत आहोत. समाजामध्ये अनेक अडचणी असतात, अनेक बघण्याचे ट्रायंगल असतात, परंतु चांगले ट्रायंगल, चांगले अँगल जे असतात ते आपल्याला बरोबर ऊर्जा देत असतात. आज तुम्ही या ठिकाणी आला, आमच्या संकुलनाला भेट दिली आणि येथे जो तो हे जे एम.डी. दडस आहे, मुलांनो आज एका मोठ्या संस्थेचे व्हाईस चेअरमन झालेले आहे. ती अशी संस्था आहे की आपल्या माण तालुक्यामध्ये भले भले बरीचशी मंडळी त्याच्यासाठी धडपडणारी होती, काम करत होती, सगळं करत होती, परंतु या मुलाचं सर्व काही पाहिलं आणि त्या संचालक मंडळाने त्यांना चेअरमन केलं, व्हाईस चेअरमन केलं. मला त्या कार्यक्रमाला त्यांनी बोलवलं होतं. मॅडम, मला त्या कार्यक्रमामध्ये बरंचसं बोलायचं होतं, म्हणून मला मुंबईला जायचं होतं आणि मला मुंबईला मीटिंग होती एक, आणि म्हणून मी तो कार्यक्रम खूप उशीर झाला आणि त्यांच्याविषयी खूप मला बोलायचं होतं, परंतु मला बोलता आलं नाही तरी थोडक्यात मी बोललो. हा विद्यार्थी या वाडीमध्ये घडला, या गावामध्ये घडला मॅडम, पण ह्या विद्यार्थ्यानं खूप मोठी झेप घेतली आणि समाजामध्ये नावलौकिक या गावाचं स्वतःचं करण्याचं काम खूप ह्या दोघांनी केलेलं आहे. यांची मंडळी पण अतिशय म्हणजे हे आहे. आणि या दोघांनी हे काम केलं आणि त्या कामाची पोचपावती समाजानं त्यांना व्हाईस चेअरमन म्हणून एका मोठ्या संस्थेमध्ये काम करण्याची संधी दिली. हे एक फलित. आणि ते नुसते काम करून राहिले नाहीत मॅडम, त्यांनी घराकडे बी बघितलं, घराकडे सुद्धा त्यांनी आई वडिलांची खूप सेवा केली. आई वडिलांना कुठेही काही कमी पडून दिलं नाही. आई वडिलांची जेवढी सेवा करता येईल तेवढी त्यांनी सेवा केली. आता सध्या एक फॅड असा आहे की आई वडिलांकडे लोक बघत नाहीत, परंतु ह्या माणसानं आई असेल, वडील असेल, भाऊ असतील, या सगळ्यांना ताकद देण्याचं काम केलं आणि समाजाला पण ताकद देण्याचं काम केलं, गावाला पण ताकद देण्याचं काम केलं. असा हा माणूस मोठ्या पदावर आमचा गेलेला आहे. अजूनही त्यांना भाऊ या क्षेत्रामध्ये अजूनही त्यांना बरेचसे पुरस्कार बी मिळालेले आहेत, त्यांच्या मंडळीला मिळालेले आहेत आणि अजूनही पुरस्कार मिळावेत अशी गाडगेबाबाच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय गाडगेबाबा.
की कराड पाटण सोसायटीचे व्हाईस चेअरमन MD दडस यांचाही सत्कार या ठिकाणी करण्यात यावा. दडस. त्याचबरोबर या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेच्या याही या ठिकाणी उपस्थित राहिल्या, त्याबद्दल त्यांचा शाल आणि सन्मानपत्र देऊन या ठिकाणी सत्कार करण्यात येतो आहे. त्यांनी तो स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षिका चौधरी मॅडम याही या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्या, त्याबद्दल त्यांना शाल आणि शाळेच्या वतीने सन्मानपत्र देऊन या ठिकाणी सत्कार करण्यात येतो आहे. त्यांनी तो स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर इकडे लक्ष द्या जरा, DSP news live channel वडून या लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून आपल्या बापूंना महानवर सरांना जो महाराष्ट्र समाजभूषण पुरस्कार प्राप्त झालेला आहे, त्या पुरस्काराच्या अनुषंगाने कराड पाटणचे व्हाईस चेअरमन, सोसायटीचे व्हाईस चेअरमन या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो. त्याचबरोबर चौधरी मॅडम त्यांच्या समवेत आलेल्या आणि कुडवणकर मॅडम याही या ठिकाणी उपस्थित राहिल्या, त्याबद्दल मी शाळेच्या वतीनं आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला. सर, महत्वाचं म्हणजे ज्यांना हा आज समाजभूषण, महाराष्ट्र समाजभूषण पुरस्कार प्राप्त झालेला आहे, तेही या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचाही आभार मानतो. त्याचबरोबर आपल्या शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी
उदाहरण काही सरांचं बापूंचं.
तुम्हाला सगळ्या चुकून वास्तविक आता हा कार्यक्रम सुरुवातीला व्हायला पाहिजे होता की यांना हा सत्कारासाठी कराड पाटणचे सोसायटीचे व्हाईस चेअरमन या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी आपल्या बापूंचा सत्कार केलेला आहे.